नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
स्वर्गीय बाळासाहेबांच्या आत्म्याला किती दुःख झालं असेल, शिवाजी पार्कमधील सभेवरून नरेंद्र मोदींचा उद्धव ठाकरेंना टोला. पेट्रोल पंप, टीव्ही आणि व्हॉट्सअॅपवरही नरेंद्र मोदी दिसतात. सगळं मायाजाळ असलं तरी सोलापुरात उमेदवारच नाही, प्रणिती शिंदे यांचं भाजपवर टीकास्त्र. निवडणूक यशस्वीपणे पार पाडण्यासाठी शासकीय यंत्रणेमध्ये समन्वय ठेवा, सोलापूर जिल्हाधिकारी यांचे आदेश. उदयनराजे भोसले ही पक्षाची गरज, भाजप नेते गिरीश महाजन यांचे प्रतिपादन. तेलंगणामध्ये बीआरएसला घरघर, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षाला खिंडार. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नऊ पैकी चार खासदार इतर पक्षात गेले. उमेदवारी न दिल्यास माढा, सोलापूर, बारामती आणि सातारावर पाणी सोडा, जयसिंह मोहिते पाटील यांचा भाजपला इशारा. अजितदादा यांच्या गटातील एका मंत्र्यांनी दिला राजीनामा, रोहित पवार यांचा गौप्यस्फोट. हिंगोलीतील हेमंत पाटलांना चितपट करण्यासाठी उद्धव ठाकरे टाकणार मोठा डाव. पंढरपुरातील श्री विठ्ठल मंदिरमध्ये खोदकाम करताना आढळला पुर पुरातन ऐतिहासिक ठेव. बीडमध्ये मोठ्या राजकीय हालचालींना वेग, पंकजा मुंडेविरुद्ध ज्योती मेटे निवडणुकीच्या मैदानात उतरणार.